फराळाचं झालं, दिवाळी झाली आणि आता पर्यटन. हा सीझन कोकण आणि गोव्यासाठी the best आहे. त्यामुळे आम्ही लक्ष्मीपूजन झालेल्या दुसऱ्याच दिवशी गोव्याला गेलो. यावेळी गोव्याला जाऊन चक्क देवदेव करून आलो. या देवी देवतांचा व्हिडिओ तर येईलच, पण त्याआधी एक एक्साइटिंग ठिकाण आम्ही बघून आलेलो आहे आणि ते तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी मी एक्सायटेड आहे. आणि ते ठिकाण म्हणजे दूधसागर धबधबा. म्हणजे काय झालं की गोव्यात फिरताना दूधसागरचा विषय निघाला आणि ड्रायव्हरकडून कळलं की आता चक्क मी सुद्धा तिथे जाऊ शकते. पण पूर्वी मला माहीत होतं की दूधसागर धबधब्याला जाताना रेल्वे ट्रॅकवरून 2-3 किलोमीटर किंवा जवळजवळ 4 किलोमीटर चालावं लागतं आणि रेल्वे जास्त थांबत नाही आणि शिवाय एकेका डब्यातून 100-100 लोकं एकावेळी उतरायचा प्रयत्न करतात. तेव्हापासून दूधसागरचा नादच सोडून दिलेला होता. पण अरेच्चा, मला तर हे माहीतच नव्हतं. ड्रायव्हरनं सांगितलं की चक्क आता मी सुद्धा दूधसागरला जाऊ शकते. आणि 2च दिवसापूर्वी दूधसागर पर्यटनासाठी ओपन झालेला आहे. वाव! अक्षरशः मी इतकी खुश झाले आणि ताबडतोब ऑनलाईन त्याचं बुकिंग केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजताच आम्ही दूधसागरसाठी निघालो. चक्क मस्तपैकी धुकं पडलेलं होतं आणि सकाळी सकाळी वातावरण अतिशय सुंदर होतं. पणजी ते दूधसागर 70 ते 75 किलोमीटर अंतर आहे आणि साधारण 1.5 ते 2 तास इथे पोचायला लागतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण बऱ्याचशा टिप्स मी देणार आहे, कारण तिथे आपल्याला काही प्रॉब्लेम होऊ नये यासाठी काही माहिती मी आधीच देते. पहिली गोष्ट म्हणजे तिथे ऑनलाईन बुकिंग करूनच गेलेलं चांगलं, कारण आपण गेलो आणि बुकिंग जर मिळालं नाही तर आपल्याला तसंच परत यावं लागतं. तिथे पोचल्यानंतर पहिल्यांदा नाश्ता चहा घ्यायचा आणि मगच लाईनमध्ये उभं राहायचं, कारण त्यानंतर आपण डायरेक्ट जीपमध्ये जात असतो. इथे नाश्त्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत आणि वॉशरूमची सुद्धा सोय आहे. इथेच आपल्याला एक मोबाईल कव्हर प्लास्टिकचं मिळतं की ज्यामुळे त्याच्यामध्ये ठेवूनसुद्धा आपण फोटो काढू शकतो किंवा आपल्याला मोबाईल सांभाळायचं टेन्शन राहत नाही. आपण ज्या मोबाईलवरून बुकिंग केलेलं असतं त्या मोबाईलवरचाच मेसेज त्यांना दाखवावा लागतो, फॉरवर्डेड चालत नाही. त्यानंतर आपला जीपचा प्रवास सुरू होतो. पण थोड्या अंतरावरती गेल्यानंतर वन खात्याचं एक ऑफिस आहे, तिथे एक स्टॉप असतो आणि तिथे पर पर्सन 100-100 रुपये भरावे लागतात आणि नंतर मग जीप पुढे जातात.
हा परिसरही अतिशय सुंदर आहे, रम्य आहे, पूर्ण जंगल आहे आणि पूर्ण जंगलातून आपण जीपमधून जात असतो. इथे देखील वॉशरूमची सोय आहे. आणि मग आपला सुरू होतो जीपचा प्रवास. <laughs> अत्यंत खाच खळग्याचा रस्ता, म्हणजे कंबर आणि मान पाठ सगळं सांभाळावं लागतं आणि टेन्शन येतं की आपल्याला हा प्रवास झेपेल की नाही. म्हणजे पहिल्यांदा जे मी बहुसंख्य अक्षरशः 90% तरुण लोकं बघितलेले होते, तर ते का ते मला आत्ता कळालं. <laughs> रस्ता अरुंद असल्यामुळे काही वेळेला समोरून जीप आल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही. हा जीपचा प्रवास जवळजवळ पाऊण तासाचा आहे. म्हणजे अंतर थोडं आहे, 9-10 किलोमीटर आहे, पण रस्ता खाचखळग्याचा आणि पाऊस पडल्यामुळं पाणी साठलेलं होतं, चिखल झालेला होता, त्यामुळं अतिशय सावकाश जावं लागत होतं. तिथे पोचल्यानंतर तिथे जीप पार्क केली जाते किंवा थोडंसं आपल्याला आधीच उतरवतात आणि नंतर ते जीप पार्क करतात. त्यानंतर इथून आपल्याला पायऱ्या उतरून खाली जायचं असतं. महत्त्वाची एक गोष्ट अशी की ज्या वेळेला आपण जीपमध्ये बसतो तेव्हा लाईफ जॅकेट आपल्याला दिली जातात, पण ज्यांना धबधब्यामध्ये न्हायचं आहे, पाण्यामध्ये भिजायचं आहे, त्यांच्यासाठी ही लाईफ जॅकेट आहेत. आम्हाला तिथपर्यंत जाणं शक्य नव्हतं म्हणून आम्ही लाईफ जॅकेट नेली नव्हती, वरतीच ठेवून गेलो होतो. त्यामुळे निदान आम्ही तिथपर्यंत तरी जाऊ शकलो. <laughs> आणि वाव, पहिलं दूधसागरचं दर्शन घडलं. तिथे एक वरती टॉवर आहे, तिथून पहिल्यांदा मी दूधसागरचे फोटोज काढले आणि त्यानंतर मग खाली गेल्यानंतर बाकीचे फोटो काढले. पण पहिलं दर्शन मात्र टॉवरवरून झालं. तो टॉवर हा ड्रायव्हर लोकं तिथे बसलेले असतात जीपचे, की जेव्हा त्यांचे गेस्ट परत येतील तेव्हा ते त्यांना जीप कुठे आहे ते सांगू शकतात. मध्येच आभाळ येत होतं, त्यामुळं फोटोज क्लिअर येत नव्हते. मग आमचा सुरू झाला खडतर दौर. अक्षरशः मोठे मोठे दगड, खाच खळगे, दगड धोंडे, पाणी, छोटासा पूल, या सगळ्या गोष्टी कशाबशा पार करत आम्ही पलीकडं पोचलो. पण तिथून पुढे तर त्याच्याहून मोठे उंच उंच दगड होते, पण ह्या कुठल्याच गोष्टीची कल्पना त्या ड्रायव्हरनं दिलेली नसल्यामुळे आम्ही तिथे जाऊन पोचलो. पण तरुण लोकांसाठी मात्र हा एक सुंदर असा ट्रेक आहे. काही जण अगदी पहिल्यापासून, म्हणजे जिथे आपण जीप घेतो तिथंपासून हे ट्रेकला सुरुवात करतात. पुढे पुढे गेल्यावरती एक वेगळंच रूप ह्या धबधब्याचं बघायला मिळतं.
खरोखरच गेले कित्येक वर्ष दूधसागर धबधबा बघायची इच्छा होती आणि चेन्नई एक्सप्रेसमध्ये बघितल्यापासून तर अतिशय तीव्र अशी इच्छा होती आणि आज ती पूर्ण झालेली होती. आणि बापरे, तेवढ्यात कोणतरी पडलं. <laughs> आणि आता आमच्यासाठी आणखीन खडतर दौर होता, पण आम्ही एक शून्य विचार करून पुढे न जाण्याचा निर्णय घेतला, कारण पुढे वरती जाऊन परत खाली उतरून धबधब्यामध्ये न्हायचं होतं.
अरे ठीक है.
कोणीही धबधब्यासमोरून हलायला तयार नव्हतं, त्यामुळे खालूनच जसे जमतील तसे फोटो मी काढले. आणि हाच तो रेल्वे ट्रॅक, ह्याच्यावरती उतरून पूर्वी चालत जावं लागायचं. परत येताना परत तीच सर्कस, दगड धोंडे, पूल, पाणी हे सगळं पार करत आम्ही पुढे आलो. दमल्यामुळे माझा चेहरा मात्र बघण्यासारखा झालेला होता. <laughs> परत चढून आम्ही वरती आलो आणि ड्रायव्हरने आम्हाला जीप कुठे आहे ते सांगितलं, त्यामुळं अक्षरशः हुश्य करून आम्ही जीपमध्ये बसलो. परत जीपचा प्रवास सुरू झाला, पण आता आम्हाला एक खास गोष्ट म्हणजे एक खास मंदिर बघायचं होतं. ते मंदिर म्हणजे दूधसागर देवाचं मंदिर. म्हणजे खरोखर आम्हाला आश्चर्य वाटलं की दूधसागर देव म्हणजे कोण आहे. तर ड्रायव्हरनी आम्हाला सांगितलं की तो रखवालदार आहे आणि तो सगळ्यांचं रक्षण करतो. गोव्यामध्ये या देवाला खूप मानलं जातं.
सर, हे दूधसागर प्रसन्न म्हणजे दूधसागर हा देव कोणता देव आहे म्हणायचा?
हा जो आहे तो आमचा राखणदार आहे गोव्याचा, पूर्ण गोव्याचा.
मोठे. बर.
आणि ह्याच्यावरनं आमचं सगळं धंदा जो काय आहे, बिझनेस जे आहे ना, ते सगळं ह्याच्यावरनं अवलंबून आहे. ह्याच्यामुळे आम्ही कोणाचा एक रुपया पण खात नाही. कोणाचं काही पडलं तर गाडीमध्ये ते आम्ही रिटर्न जाऊन देतो, पण आम्हाला ते पचत नाही, कोणाला ते हे होत नाही, लाभत नाही.
लाभत नाही. अच्छा.
त्यासाठी आम्ही प्रत्येक गोष्ट आहे ती आम्ही आमच्या कष्टाने आणि धर्मानं करून खातो.
म्हणजे रखवालदार असं एक हे आहे का त्याचा?
आणि आणि इथं मालगाडी जाऊ दे, जर पॅसेंजर गाडी दे, इथं या मंदिराजवळ थांबल्याशिवाय पुढे चालत नाही गाडी.
म्हणजे ड्रायव्हरनी सांगितलं की हा पूर्ण गोव्याचा रखवालदार आहे आणि त्यामुळं इथले लोक इमानानं व्यवसाय करत असतात. म्हणजे कोणी जर बेईमानी केली तर ती त्याला लाभत नाही, अशी या लोकांची श्रद्धा आहे. हे मंदिर अतिशय छान, मोठं आणि स्वच्छ असं मंदिर आहे. आहे ना सगळंच एक्सायटिंग? तर आपल्याला ह्या दूधसागर धबधब्यासाठी 1200 प्लस वन खात्याचे 100 असे 1300 रुपये पर पर्सन खर्च येतो. पण कृपया प्रत्येकाने ऑनलाईन बुकिंग करूनच दूधसागर धबधब्याला जावं असं मी सांगेन, कारण हजारो लोक इकडे येत असतात. इथे 430 जीप आहे आणि रोज फक्त 240 जीप्स पाठवल्या जातात. 240 जीप झाल्या की बुकिंग बंद केलं जातं. मग पाहायचं आहे ना धबधबा, करा बुकिंग. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.